नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण ना आज सांज्याच्या पोळ्या कशा करायच्या ते आपण पाहणार आहोत. इथं पहिल्यांदा गॅस चालू करूयात आणि आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. हे बघा, ह्या वाटीचं प्रमाण घेतलंय. ह्या वाटीने एक वाटी रवा घेतलाय आणि चाळून घ्यायचा रवा व्यवस्थित आणि पहिल्यांदा असा भाजून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि इकडं तोपर्यंत काय करायचं, ह्या वाटीने आपण अडीच वाटी पाणी घेतलंय. तर आपण इथं आपण गॅस पेटवणार आहोत आणि या वाटीने एक वाटी गूळ घेतलाय आणि इकडं पाणी ठेवलंय मी. आता हे भाजून घ्यायचं आपल्या व्यवस्थित आणि भाजत आल्यानंतर आपल्याला तूप टाकायचंय. तर हे अशा पद्धतीनं हलवून घ्यायचंय आपल्याला सारखं. आपण ज्या पद्धतीनं रवा भाजतो ना तर त्या पद्धतीनं आपण भाजून घ्यायचंय रवा. आता आपण पाणी ठेवलंय ना तर त्याच्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत आणि हा गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये आपण गुळवणी कसं करतो त्या पद्धतीनं आपल्याला करून घ्यायचे. जरी तुम्हाला थोडंसं गोड आणखीन आवडत असेल ना तरी तुम्ही गोळाचं हे प्रमाण वाढवू शकताय. आता ह्याच्यामध्ये आपण भाजत आला ना, आता तूप टाकायचे आपण. आणि इकडचं पण तोपर्यंत गूळ हा आपला विरघळतोय. आता आपण जे इथं गुळवणी ठेवलं होतं ना त्याच्यामध्ये पण आपण थोडंसं तूप टाकणार आहे आणि हा गॅस बंद करणार आहे आपला. हे उकळून झाले बघा, बघू शकतो. आणि आता आपण ह्याला ह्याच्यामध्ये लागेल असा आपण आता हा रवा भाजला आहे बघा व्यवस्थित. नंतर तूप टाकायचं, आधी भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आपण गुळाचं ते पाणी ना ते आपण टाकणार आहोत आपल्याला. आणि हे पाणी टाकताना काय करायचं, थोडंसं मागं सरायचं, म्हणजे अंगावर उडू शकते रवा, हा पटपट उडतो ना आपल्याला. आणि आपल्याला घट्ट करायचं हे पूर्णासारखं. आपण लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी टाकू. हे बघा, बघू शकता तुम्ही, तेवढं मी बरोबर पाणी घेतलं होतं अडीच वाट्या, तर बरोबर झालेले गोळ आपल्याला. आणि आता हे झाकून ठेवायचं आपल्याला, गार करायचं, आपल्या शिऱ्यासारखंच करायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ह्याला झाकून ठेवायचं, आता थंड करायचं थोडंसं, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ.
आणि थंड होतंय, म्हणजे आपल्या ह्याच्यासारखं होतंय, पुरणासारखंच होतंय. हे बघ, आता गॅस बंद करायचा आणि हे आपल्याला थोडंसं 10-15 मिनटं गार होऊन द्यायचं. आता आपण पोळ्या करणार आहोत. आपण गॅस पेटून घेतलाय. तर हे तुम्ही हे बघा बघू शकताय कशा पद्धतीनं तयार झाले. आता हे आपण ह्याला व्यवस्थित असं हे बघा असं आपल्याला गोळा घेता येतो, आपण कणकेमध्ये भरणार आहोत. हे बघा, हे का किती सुंदर तयार झाले हे बघा, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण कणिक मळलेली आहे, त्याच्यामध्ये आपण भरणार आहोत. तर आपण ते भरूयात. तर अशा पद्धतीनं आपण हे बघा गोळा तयार करायचा. आपण पुरण ज्या पद्धतीनं भरतो ना त्या पद्धतीनं आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकताय. आता हे असं व्यवस्थित हे करून घ्यायचं. आणि नंतर असं पण करायचं. आता ह्याला पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. आता हे आपण लाटून घेऊयात. आणि कधीही पोळी लाटताना आपण अशी अल्लाद लाटायची, म्हणजे काय होतं आपलं व्यवस्थित लाटल्या जातं. कधीही बघा अशा पद्धतीनं लाटायची, म्हणजे कडेला पण जाड होत नाही आणि पातळ होते. अशा पद्धतीनं हे बघा तुम्ही बघू शकताय चौकड आपलं म्हणजे चारी बाजूने आपलं हे आपण जे तयार केले ना हे मिश्रण, तर ते चारी बाजूने पोचल्या जाते. हे बघा व्यवस्थित. मी पण ही पोळी पहिल्यांदाच करते, म्हणजे कधी खाल्ली नाही. त्या तसल्या पुऱ्या असतात बघा, तुम्ही बघितल्यात, म्हणजे आमच्या भागात नसतात पण नगरच्या त्या भागात असते त्या. अशी शिदोरीच्या वेळेस पण पुऱ्या देतात बघा, त्या पण खूप भारी लागतात. तर आता आपण तवा आधीच तापायला ठेवला होता, तर आपण ही पोळी टाकूयात आपण त्याच्यामध्ये कशा पद्धतीने. आता तुम्ही बघू शकता हे बघा कशा प्रकारे पोळी तयार झाली. आता तवा पण गरम झालाय. मी थोडंसं आधी तूप, कारण पहिल्यांदा टाकताना आपलं हे होतं म्हणजे पोळी खिरपजल्या जाते जर तवा आपला हे नसेल तर. चपाती पण बघा तुम्ही पहिली आपली थाळी खाली थोडीशी अशी खिरवजल्या जाते, तर तशा पद्धतीने होऊ नये म्हणून काय करायचं, थोडंसं आधी तेल किंवा तूप तुम्ही लावायचं. आता अशी उलटून घेऊ आपण. मी तर पहिल्यांदा शक्यतो पटकन उलटायची पोळी पण आणि चपाती पण पहिल्यांदा जर उलटली ना तर ही व्यवस्थित होते, म्हणजे अशी खिरपजत नाही. आता ह्याचे दुसरे पण आपण तोपर्यंत इकडे उंडा करून घेऊ, तिकडे पोळी भाजते तोपर्यंत.
आता फुगायला लागली बघा, बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीनं. आता आपण हे बघा ह्याला तूप सोडूयात. आता बघा तुम्ही कशा पद्धतीनं फुगली चौकड. तर असं छान प्रकारे आपण त्याला तूप लावूयात. तेल लावलं तरी चालते किंवा तूप लावलं तरीसुद्धा. आता तर टम्मच फुगली. अशी आता जास्त फुगली ना उलटायची म्हणलं ना मग प्रॉब्लेम होता. आता तुम्ही बघू शकता हे बघा किती सुंदर पोळी तयार झाली आणि कलर पण तुम्ही बघू शकता हे बघा, हे का असा खरपूस कलर. चपाती पण तुम्ही बघा अशी जर आपण भाजली ना खरपूस इतकी भारी लागते ना गरम गरम. तर आता ह्याला असं आता हे गरम तुम्ही गरम गरम पोळी खाऊ शकताय. तर बघा किती सुंदर तयार झाली, मला तर खूपच आवडला आहे कलर. आता आपली पोळी भाजून तयार झाली, रेडी झाली. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ आणि पोळी पण कशी वाटली तुम्हाला? आता ह्या सर्व पोळ्या मी करून घेणार आहे राहिलेल्या. तर ही पहिलीच पोळी आपली, तर बघू शकताय तुम्ही सुंदर तयार झाली. कसा वाटला माझा व्हिडिओ तर सांगा, रेसिपी कशी वाटली. आणि नंतर नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.